नमस्कार, हॅलो, हाय, कसे आहात?
कस मजेत ना?
मजेत ना?
मजेत अशा.
मजेतच ना. मी भाग्यश्री आणि तू?
आराध्या आरू आहे.
हम्म, आरू आहे. खूप दिवसानंतर आमचा व्लॉग येतोय. <laughs> काय करणार, आमचे कामच इतके असतात, त्याच्यामुळे टाइम नाही भेटत. तर व्हिडिओ काढण्यामागे एक सगळ्यात मोठं माझं रिझन <laughs> की हे बघा, हे हे काय आहे, हे मोस्टली सगळ्यांकडे आहे आणि हा हा ट्रेंड आहे ॲक्च्युली. आपलं हम्म, आम्हाला नाही आवडत.
आमच्याकडे लाबुबू नाही आहे, हेच आहे.
हं. आ, म्हणजे इन्स्टा, यूट्यूब आणि याच्या फेसबुक याच्यावरती जो ट्रेंड चालतो ना, ते मार्केटला धुमाकूळ घालत होतं. त्याच्यापैकी हा एक ट्रेंड आहे. तर हा आरू घाल का? मी घालू? नाही, आरू छान दिसेल माझ्यापेक्षा. हे बघा. आणि मुलांनी इतकं तंग केलं ह्यासाठी. तुमच्या मुलांनी पण केलं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि घेतलं, किती दिवस वापरलं?
दोन दिवस. माहिती आमचं ना, आमची एक मॅम होती, ती दीपिका मॅम नाही आहे तिचं नाव. तिने काय केलं, ते प्रिन्सिपलकडे नेलं, मग मला परत भेटलं. मी हे स्कूलमध्ये नाही घेऊन जा.
हम्म, तुम्ही पण नका नेऊ स्कूलमध्ये. ओके, स्कूलमध्ये अलाउड नाही करायचं, फक्त हे घरीच घालायचं.
ओके, हा बाहेरच घालायचं, इथे नाही घालायचं, तिथे इथे
हां. हम्म. आणि काय ते किती महाग ते, आणि फक्त त्याच्याकडे आहे म्हणून माझ्याकडे, हम्म, त्याच्यामुळे तिने हा घेतलाय.
नाही आहे.
तर तुम्हाला आरू, तू काय सांगणार तुझ्या फ्रेंडला? मम्मीकडे जिद करायची की नाही?
करायची असती.
<laughs>
मला जिट्टाला नाही भेटलं मुश्किलनी असं.
मुश्किल नाही भेटलं,
हा माझ्या पैशाने घेतलेलं आहे, माझ्या बाबांनी दिले.
<laughs> तुझ्या पैशाने भेटलं. हम्म, तिला आजी बाबा पैसे देतात ना, ती सेव्ह करते आणि सेव्हिंग करून मग तिला हव्या त्या वस्तू ती घेते. तुम्ही घेतात असं?
मी माझ्या भाऊसाठी ना डॉन घेणार आहे, त्याच्यासाठी इसलिए मी ती पैसे खड्डे करते.
काही घेत नाही, फक्त स्वतःलाच घेते.
नाही, मी माझ्या दादाला घेणार अजून, आता काय नाही घेणार.
<laughs> आपला मेन व्हिडिओ होता की ह्या ट्रेंडवरती, तर तुम्हाला हा आवडला का? छान वाटतो म्हणजे एक मुलांसाठी, पण मुलांनी इतकं वेडं केलेलं ह्या गोष्टीसाठी, याच्या व्हिडिओ शूटसाठी, व्हिडिओ याच्यासाठी, म्हणजे खास व्हिडिओ काढायसाठी हे घेतले.
ह्याचा व्हिडिओ पण आहे हॉटेल,
<laughs> म्हणजे विचार करा, आपल्या भारतामध्ये काय ट्रेंड कधी होईल कुणी सांगू शकत नाही आणि कसल्या गोष्टीची पब्लिसिटी लोक कधी सांगता येत नाही. तर याची किंमत इतकी आहे की आता काय बोलणार. आता मी होलसेल मार्केट करते, मला होलसेलचा रेटही माहिती आहे, पण आम्ही हा रिटेलमध्ये कितीला घेतला? हा आम्ही घेतला टू फिफ्टीचा होता आणि बार्गेनिंग करून करून टू थर्टीला दिला, दोनशे तीसला आम्हाला दिला. तर तुम्हाला कि तुम्हाला कितीला भेटला हे नक्की मला कमेंट करून सांगा.
ते माझ्या पैशाने घेतलेलं.
आणि बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक टॉपिक आणू असाच लहान मुलांवरती आणि ट्रेंडवरती, काय ट्रेंड आहे काय नाही बघूया. आणि चला, आणि फेसबुकला आमचं आमचं भाग्यश्री फोर्टीन मधून एक पेज आहे, त्या पेजला नक्की फॉलो करा. तिथे आम्ही काय करत आहोत, तिथे आम्ही हम्म, आम्ही गेम्स व्हिडिओ टाकतोय आणि इथे पण टाकणार आहे आम्ही यूट्यूबला.
गेमचे व्हिडिओ हा.
यूट्यूब आमचा फर्स्ट आहे ना, त्याच्यामुळे आम्ही यूट्यूबला नाही सोडणार. तर नक्की आमचा व्हिडिओ बघा आणि काय करा ग?
लाईक अँड सबस्क्राईब. आणि माझा पण तेव्हा मी गेम खेळणार ना, ते चॅनल खोललं ना, त्याच्यामध्ये ना मी माझे ड्रॉइंगचे पण घेऊन येणार.
मला नाही माहिती कोणता चॅनल खोललाय तू.
तेव्हा ते गेम्स आहे ना, ते चॅनल आहे ना, मी त्याच्यामध्ये ना ड्रॉइंगचे पण मी ते ड्रॉइंग करते मस्त मस्त, त्यांना तुम्हाला दाखवणार व्हिडिओ काढ.
हम्म, हिचा एक कोणता चॅनल आहे माहिती नाही मला पण नाही माहिती.
नाही, गेमचा व्हिडिओ आहे, तू आता बोलली होती.
ओ हो ओ हो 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 तो व्हिडिओ आहे ॲक्च्युली, तो माझ्या नावावर आहे. आता तो लेक बोलते की तिच्या नावावर करायचा. ओके चालेल, करूया, आरूच्या नावाने करूया तो. आणि
माझे लहानपणीचे व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये माझं शेवकर माझं.
ओके चालेल चालेल. हिच्या व्हिडिओ हिचा अकाउंट मी तुम्हाला देते, त्याच्यामध्ये ती सगळं किड्स कलेक्शन टाकणार आहे. म्हणजे किड्सचे जेवढे काय आहे ड्रॉइंग हे ते सगळं ते सगळं ते टाकणार आहे. नक्की तुम्ही वॉच करा ते व्हिडिओ, नक्की बघा आणि तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. आणि चला आम्ही आता ठेवतो, <laughs> नाही तर तुम्ही बोलाल हे काय बोलताय तुम्ही.
बाय.
चला, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा ट्रेंड आणि ही वस्तू तुम्ही कितीला घेतली हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला बाय.
बाय.